असं असं नाही, असं असं हे बघ असं. हा असं, हा असं झालं, असं कर. तू नको बाबा. ए मी चालू करते, राहू दे. लाईन मध्ये नाही यायचं, लाईन मध्ये नाही यायचं. ते सांगू आई, इकडे जा, इकडे इकडे बघ किती जागा आहे. अरे हे बघ इकडे जागा आहे, इकडे जागा आहे, इकडे जागा आहे.
तर पिशवी
जाऊ दे ना, जाऊ. बाबा कोणी कडली बाबा इकडे पाहिजे का लाईन? मी तुझं पाय देते. इकडे बस. बाई, एक मी नाही समजेना माझ्या लाईन. मी माझ्या लाईन मध्ये आली तर बघा.
आद्या चल तिकडं, आद्या चल तिकडं. पिलू क्लासला नाही जाणार आज? आ का नाही जाणार क्लासला?
ना नाही म्हणलं ना, नंतर का तुम्ही मला
काठीने मारे. ए लागलंय मूर्खा, गप ना.
तुझ्या फोन वाटते.
सुट्टी आहे का आज तुला? कशाची सुट्टी आहे? अरे कशाची सुट्टी आहे?
मला टिक्की बेबीची मुलीची
अरे नाही, नीट सांग ना ग बाळा. शाळेत शिकायची नाही का तुला शाळा? हं? तरी तो पिलू आहे बघा. पिलू काय क्लासला आज पिलूला सुट्टी आहे, तर पिलू खूप खुश आहे, हाय ना पिलू?
मी घर बनवते.
आणि ते आद्या आद्या खेळते उन्हात. ए माकडा, शाळेत जात नाही काय नाही काय आ? कधी जाणार आहे शाळेत? कधी जाणार शाळेत सांग पटकन. उद्या जाणार का क्लासला? प्रॉमिस कर. बघा आजच्या दिवस सुट्टी तुला. हां हां ओके.
ते दिवस
उद्या जायचं. हां परत म्हणायचं नाही मी जाणार नाही काय नाही. हां काय बर, आजच्या दिवस तुला सुट्टी. हां उद्या क्लासला जायचं. अभ्यास केला का? अभ्यास केला?
केला.
काय केला अभ्यास?
Two,
काय काय नीट सांग मला, चल.
Two, three,
हम्म, तसा वेळ अभ्यास असतो. हां आद्या, तर आद्या बघा ना कशी बाहेरून ऊन येते जरा खिडकीतून. तर आद्या ना उन्हात खेळते थंडीचे. आता किती साडेचार पावणे पाच वाजत आले. तिला ऊन लागत नाही काय नाही. ए बावडे नको उशा काढू बाळा, आता आणूला आणायला जायचं. चल उशा काढ नको, आणूला आणायला जायचंय. तुला नाही यायचं का?
यायचं.
मग उशा ठेवून दे.
मी घर बनवलं.
बाळ काय खाते बघ बरं तिकडे. बाळ काय खाते बघ ना बाळा. पिलू आद्या ए बाळ काय खाते बघ. बाळ काय खाते बघ म्हटलं तर तशी करते तू.
काय नाही खात.
काय खाते? अगं आद्या आली तुझं घर मोडायला.
मी पण करते ना.
आद्या येते पाडायला. तर चला बाय बाय. आमच्या पिलूचा, आद्याचा, अनुचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तो का हाका मारते आद्या, हाक मार आद्या.
काय?
बाहेर ये म्हणते.
हे माझे घर.
हम्म, तिला पण यायचं.
तीनशे शिकले.
नाही केले.
चड्डी खोलून बघ.
नाही.
मम्मा मी खिडकी आहे.
हम्म, बर.
खिडकी पण आहे.
हम्म.
तिच्या घर.